आपके साथ में खंबरे हम कांग्रेस कौ, पक्षक ठीक नहीं आज ऐसे ही तुम्हारे साथ में रहना है हर लोगों को पटाना है कि वो लोग आए तो अपना सब दुकान बंद करके घर को बेचते होनु उसके छोटेkani बैठकी मध्ये उपस्थित असलेले नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष आमचे मार्गदर्शक बालाजना रोहिलवर साहेब आमचे नगरपालिकेचे माजी उपाध्यक्ष अविनाश निलमारजी या ठिकाणी उपस्थित असलेले इलास याचा उमेदवारी इलासभाईचे इलासभाई आणि चैतन्य रोहिलावार आणि आमचे मित्र संजय जोशी आमचे प्रभाग क्रमांक पाचचे अधिकृत उमेदवार लक्ष्मीदा कंधारकर साहेब आमचे मित्र क्लासमेट हफिस खांत पठाण या चंदन मंडलेवार आमचे मित्र यादव गोरलावार तसेच आमचे अत्तर पटेल व या ठ आमचे सूत्रसंचालन करणारे टोकेसर संगम बैलके साहेब सोहेब पटेल आमचे पूर्ण प्रभाग क्रमांक सहाचे धुरा सांभाळणारे आमचे मोठे बंधू शिवाजांना रोलर साहेब व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व माझे कुटुंब आणि सर्व माझे बंधू आज गेल्या पंधरा वीस दिवसापासून आपण देगलूर शहरामध्ये जो पाहत आहात की मागच्या काळामध्ये जेव्हा ओबीसी आरक्षण सुटलं त्या तेव्हा ओबीसी आरक्षण सुटताना कैलासवासी लोकनेते मस् नीलमार यांच्या धर्मपत्नी आमची मातोश्री मनोरमा नीलवार यांचं नाव जेव्हा समोर आलं तेव्हा आज जे अजित पवार गटामध्ये जे लोकं आहेत त्यांच्या पोटामध्ये पाय शिरलं त्यांनी तेव्हा ठरवलं की बाबा या लोकांच्या आता आपण काम करायचं नाही त्यांनी ठरल्यानंतर त्यांनी अजित पवार गटामध्ये सर्वजण प्रवेश केलं ज्या आज मी म्हणजे त्या त्यावेळेस काम करत असताना अविनाश निलामळा असतील बाला रोय असतील ॲडवोकेट पूर्ण निसार देशमुख असतील आमचे चाचा विस्मलाबाई असेल अनेक एक टीम एकजूट आहेत त्यांनी एकजूट राहिलेले होते आणि सर्व त्यांनी बैठक घेऊन की जो समाजात विचारधारा घेऊन चालणारा कोणता पक्ष आहे त्या त्यांच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि आपण एकोणीसशे चौपन्नपासून पाहतो की देगलू देगलूर नगरपालिकेमध्ये आज आपले साहेब म्हणजे नगराध्यक्ष होते त्याच्या आणि नंतर आपले नारायण शेट चिदरावर असतील आणि भरपूर लोक आपण आता काजे साहेब असतील आमचे कैसा देशमुख असतील रुक्मण पेंडकर साहेब असतील अनेक आता मुकुंद कांबळे असतील अनेक ज आमचे हका जेवढे झालेले आहेत सगळे लोक समाजवादी विचाराचे होते पण सर्वांनी बैठक घेतल्यानंतर असं म्हणजे विचार झालं की बाबा आज काँग्रेस पक्ष हा सर्व समाजाला घेऊन चालणारा पक्ष आहे हा जातीवाद पक्ष नाही त्यासाठी त्यांनी ते समाजवादी विचार घेऊन चालणारा पक्ष आहे मग तेव्हा त्यांनी सर्वांनी आमच्या पूर्ण टीमला त्या ठिकाणी बोलवण्यात आलं जेव्हा त्यांनी त्या त्या ठिकाणी बोलवलं की बाबा आम्हाला काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे आणि आम्ही आम्ही सर्वजण त्यांनी ठरवल्याप्रमाणे की आपल्याला नगराध्यक्षपदावर कैलासाशी लोकनेते म्हणाऱ्या निलंबवार साहेब यांच्या पत्नी यांना आपल्याला तिकीट द्यावं असं त्यांनी सांगितले पण मी एका शब्दात आमची पूर्ण टीम की बाबा जे कैलासाशी लोकनेते म्हणाऱ्यांना साहेब या देगलूर शहरासाठी बरेच काही गोष्टी आपल्याला काम केलेलं आहे आपण ते विसरता कामाने अनेक तंटे असतील कुठं ॲक्सिडेंट झालं पहिलं हजर पण मुलगी फाशी घेतली पहिलं हजर कुठं फारकत काय असेल पहिलं हजर आणि असं एकही गोष्ट नाही मौतामध्ये हजार लग्नामध्ये हजार त्यांनी माझ्या हिशोबानंतर फक्त दो त्या चार ते पाच तास त्यांनी झोपत होती आणि वयाच्या त्यांनी काम करत असताना वयाच्या अठ्ठेचाळीसा वर्षी त्यांना या सा समाजकार्य करत असताना त्यांना जेव्हा ग कबड्डीचं एक कार्यक्रम चालू होतं तेव्हा सर्वांनी म्हणले बा अण्णा तुम्ही क कबड्डी पिल्यावर आहात तुम्ही कबड्डी खेळा पण माणसाला राजकारण करत असताना सर्वांची इच्छा आपल्याला कायम ठेवावं लागते का म्हणजे त्यांना म नाही म्हणता येत नाही तेव्हा सर्वांनी इच्छा बाबा केले की काय करून कबड्डी खेळा तेव्हा त्यांनी कबड्डी खेळले त्यांना त्याचा ते दम आला आणि त्यांनी आज आपल्यातून नाहीत पण त्यांची जे समाजात विचारधारा आहे हा देगलूर शहरामध्ये पक्कड आहे आणि त्या विचारधाराला घेऊन आम्ही सर्वजण त्या लोकनेते कैलावसिंग असणाऱ्यांना साहेब यांची धर्मपत्री आमची मातोश्री मनोरमा नील यांना महाराष्ट्रामध्ये पहिली वेळेस पहिल्यांदा नगरपालिकेचं जे अध्यक्षपद डिक्लेअर झालं हे फक्त फक्त देगलूर नगरपालिकेमध्ये म्हणजे देगलूर नगरपालिकेचं डिक्लेअर झालेलं आहे हे आपण मागच्या आमच्या प्रदेशाध्यक्ष सप्पासाहेबांनी त्यांनी स्वतःहून डिक्लेअर केलेलं आहे हे आपण स्वतः सो, पाहिलात की हे काम करत असताना आज राष्ट्रवादी हा पैशाच्या जोरावर बी जे पी पूर्ण विकत घेतले तुम्ही पाहिलात परवापर्यंत नगर नगरसेवक भेटले नाहीत परवापर्यंत त्यांना नगराध्यक्ष पद म्हणजे कॅन्डिडेट भेटलं नाही कुठंतरी ह्या ठिकाणी त्याने पूर्ण बी जे पी एका ठिकाणी विकत <laughs> घेऊन पूर्ण त्याचं मत कसं आपल्याला राष्ट्रवादी हो डावळ होतील हे दोन्ही एकच आहेत घड्याळ आणि बी जे पी आज आपण पाहत आहोत की बाबा देगलू शहरामध्ये काय आहे आज पूर्ण आज जे तिकीट दिले नगराध्यक्ष कॅन्डिडेटसाठी तो कॅन्डिडेट नगराध्यक्ष कॅबिल आहेत का पण हे सगळं ते राष्ट्रवाद्यांनी विकत घेतलेलं आहे आज आपण पाहू शकता की या प्रभाग दहामध्ये असेल अकरामध्ये असेल त्यांनी आणि पूर्ण ज्या जे जे मोठे मोठे लोक पूर्ण टीम श्रीमंत लोक राष्ट्रवादीमध्ये आहेत सगळे गोर गोरगरीब लोक बघा आमचे बैलके असेल इलासभाई असेल आता संजय जोशी असेल आमचे आता अफिता पठाण असेल म मंडले असं गोरला हे सगळे जेवढे गोरगरीब लोक आपण आपल्या सर्वांच्या आशीर्वादानं आपल्या सर्वांच्या ताकदीनं आपण हे उमेदवारी उभा केलेला आहे आणि तुम सर्व तुमच्या आशीर्वादासाठीच आम्ही सर्व त्यांनी जे लढा देणार आहेत फक्त त्यांचे पैसे घ्या पण काँग्रेस पक्षाला मतदान करा यासाठी आपण सर्वांनी ते ताकद दिलेला आहे आणि एकाहत्तर नगरपालिका स्थापन झाली एकोणीसशे चौपन्नला एकाहत्तर वर्षानंतर आपले बकरी कसाब बकरी कसाबर यांना तिकीट पहिल्यांदा देण्यात आलं म्हणजे जवळपास एकाहत्तर वर्ष तुम्हाला आज तपश्चर्या करावं लागले पण कोणताही पक्ष आजपर्यंत का त तिकीट दिलेलं नाही काँग्रेस पक्ष या ठिकाणी ती तिकीट देण्याचं काम काँग्रेस पक्षानं केलेलं आहे हे तुम्ही आपण सर्वजण पाहिलात आणि सर्वांना माझी विनंती आहे की फक्त आपण तुमच्याकडे फक्त मुस्लिम समाज नसून दररोज आमचे हिंदू लोक तुमच्याकडे येतात सर्वांना तुम्हाला आज जोडून विनंती आहे तुम्ही प्रत्येक माणसाला येणाऱ्या माणसाला तुम्ही सांगावं लागेल काँग्रेसशिवाय पर्याय नाही काँग्रेस का का पक्षाला मतदान करावं हे तुम्हाला सांगावं लागेल काँग्रेस पक्ष हा समाजाचा विचाराचा आहे काँग्रेस पक्ष हा सर्व जाती धर्माला घेऊन चालणारा पक्ष आहे हे तुम्हाला लोकांना समजावून सांगावं लागेल आणि या ठिकाणी मागच्या काळात आपण पाहिलो की जेव्हा कोरोना काळ होता त्या कोरोना काळामध्ये हे लोक कुठं होते तुम्ही पाहिलात तेव्हा काँग्रेस पक्षच रोडवर होता तुम्ही हे विसरता कामाने ज्या दररोज बारा बारा वाजेपर्यंत आम्ही करत होतो या मदरसा आणि जुने हॉस्पिटल त्या ठिकाणी आम्ही दररोज बैठक प्रत्येक पेशंट पण भेटून येत होतो असे अनेक उदाहरणं जेव्हा जे आपले मतदार नव्हते त्यांचा आपलं काही संबंध नव्हतं की मिर्झापूरपासून तर उन्हाळीपर्यंत गाड्या थांबून होते त्या लोकांना जेव्हा डब्या घेऊन लोक डब्बा घेऊन जेव्हा पाणी पिण्यासाठी लोकांकडे जात लोका होते लोक दगड घेऊन लो थांबत होते की आमच्या नळाला हात लावायचे नाही ला आमच्या टाकीला होते तेव्हा आमच्या पूर्ण लोकांनी आम्हाला माय माहे सांगितलं तेव्हा आम्ही पूर्ण टीम एका गाडीत पूर्ण खिचडीचे भोगाने आणि बटन माहीत बटन होत सोबत आणि एकाने एक दोन टँकर प्रत्येक माणसाला पोटवर जेवण आणि ते पूर्ण पाणी भरून देऊन आणि त्यांना आम्ही बांधून देऊन जेणेकरून हे माणुसरीचं काम आम्ही स्वतः आम्ही केलेला आहे एक आज त्यांनी काय आपले मतदार नव्हते आज मला सांगा मतदार नसल्या माणसाला आम्ही जे काम करू शकतो हे तुम्ही ओळखायला पाहिजे आज इलेक्शन आलं की त्यांनी पैशाचं किंमत लावते हे तुम्ही बघा की आपल्याला आज गर, हा गर, जो लढाई आहे धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची लढाई आहे ते आपल्याला हे विसरता कामाने तुम्ही यावेळेस कोणत्याही परिस्थितीत आपण आपल्या घरोघरी जाऊन आपलं तर घर आहेतच या घराच्या व्यतिरिक्त तुम्हाला प्रत्येक घराला जाऊन तुम्ही वाटणी देंगलूर शहरामध्ये दे वाटणी करून घ्यायला पाहिजे की प्रत्येक शहरामध्ये जे जे लोक आहेत आपले आहेत मित्र कंपनी आहेत पाहुणे आहेत सगळ्याला तुम्ही कसं काँग्रेसला मतदान दोन चार दिवस सकाळी सकाळी दुकान चालू ठेवा दो, दो, दा, दोन दहा दहा वाजे बंद करा आणि पूर्ण शहरात फिरा जसं काँग्रेस कसं पक्ष वाढू शकते हे आपलं सर्वच काम आपल्याला करावं लागेल आपण देंगलुरमध्ये काम करत असताना मागील काळामध्ये आपण अनेक प्र हा ठिका के मी, मी लो पर काल तो मैं मैं बगित बारह तेरह में कि हा ठिकाणी का विकास बगा माला अपने चैनल वाल सगला संगा चाहिए मारको कि जहाँ पे बारह और तेरह में जहाँ शिल्लक है नहीं है वो देखना मनो पहले जाके खुद गाट तुम्हारे पीछे उन्हें बैठना कैमेरे उन्हें लगाना और जहाँ जहाँ रस्ते नहीं वो देखना खाली मैं बोलतुम अस्सी टक्के रोडा बारह और तेरह में करे सो मैं काले बीस टके शिल्लक होंगे तो उन्होंने खुद आपको क्या बोलते हैं खुद तुम्हारे पीछे गाड़ी पर बिठाओ और बारह तेरा में घुमा के लाओ क्या रास्ता नहीं है ये तुम खुद देख विकास क्या बोलते हैं हमारे को मालूम है पचास साल में पहले दस साल में क्या आप काम करें हमारे को मालूम है मगर अपने को बाकी का विषय कुछ नहीं जो कोरोना काल में काम करे जो हम सुख दुख में जो काम करे तो मैं जो बोलने वाला हूँ कि हमारे सबसे रास्ते नाले होते रहते गिरते रहते मगर तुम्हारे को कुछ भी हुआ एक्सीडेंट हुआ कोई कुछ प्रॉब्लम हुआ ये हुआ तो पहले हाजिर कौन रहने वाले हम मेरे को बोलो जो आ, बीजेपी में रहे कौरव दिगंबर कौरवर था आप देखे कि वो उन्होंने जब एप्लीकेशन दिया था कि मच्छी मार्केट में जितने भी अपने सेंटर है मच्छी मार्केट भी है और अपना सेंटर भी है देहलू शहर के जो भी है इनको बंद करने का उन्होंने अप्लीकेशन दिए थे जब हम तुम्हारे साथ में खंबी पर तुम्हारे साथ में थे कि बाबा ये व्यवसाय जब तक हम नगर पालिका ने आपको पर्याय व्यवस्था नहीं करेंगे हमारे को नगर पालिका आपको पर्याय व्यवस्था करना पड़ेगा उसके वास्ते हम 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 तो, तुम हमारे डीपी प्लान देखो हमारे डीपी प्लान में अपन ऑलरेडी चिकन सेंटर मटन सेंटर मच्छी मार्केट ये सब अपन आप डी प्लान में डाले उसे ये उन देखना चाहिए आज उन्हों कितनी तकलीफ हुआ हम आपके साथ में भी हम कांग्रेस पक्ष ठीक नहीं आज ऐसे ही तुम्हारे साथ में रहना है हर लोगों को पटाना है कि वो लोग आए तो अपना सब दुकान बंद करके घर को बेचते उन्होंने उसके वास्ते आपने को कांग्रेस बचाना है और समाजवादी विचार बचाना है और अपने को सबसे ज़्यादा लीड से अपने को एक एक मत गरज है और अपने को एक एक मत तुम बोलेंगे कि आप कैसे भी चुन के आ रहे कैसे भी चुन के आ रहे चुन के ने अगले वाला मालदार है अपने पास अपन एक एक वोट भीख भी मंग के अपन ले लाना है उसके वास्ते हर मत को अपन को जरूर है कि अपन किसी हालत में एक एक मत अपन ये करेंगे और आने वाले दो तारीख को ती, तीन मशीन रहने वाले सबको बोलो वो बोलेंगे बैलेट पेपर लाल पान वो कुछ नहीं जहाँ मशीन तीन तीन बॉटल आएंगे तीन अपने मशीन आएंगे हाँ इसको पंजा जहाँ दिखा वहाँ बटन दबाने का दूसरा पंजा दिखा वहाँ बटन दबा तीसरा पंजा दिखा वहाँ बटन दिखा ऐसे तीन मशीन आएंगे हाँ ये अपने को घर घर को समझाना जरूरी है इधर उधर कुछ नहीं दिखा नाम पढ़ने का ना कुछ नहीं जहाँ पंजाब दिखा वहाँ वोट बटन दबाने का जहाँ पंजा दिखा वहाँ बटन दबाने का ये तो मैं सब तुम्हारे को जितने भी लोग हैं यहाँ है और अपने जो भी तुम्हारे दोस्त कंपनी सब सबसे ज़्यादा अपना तुम्हारा हिंदू का रिलेशन सबसे ज़्यादा है वो आप कैसा मत परिवर्तन करने का अधिकार तुम्हारे को तुम कैसा कर सकते ये तुम कर सकते उसके वास्ते मैं सबको हाथ जोड़ के विनंती है कि आने वाले दो तारीख को सबसे ज़्यादा मतदान कांग्रेस को होना तीन तारीख का विजय और नगर पालिका झंडा कांग्रेस कच फड़कना इसके वास्तव हम सब विनती करने को है और यहाँ सब बहुत टाइम होगा बहुत देर से बैठे आप सबका माफी चाहता हूँ जय हिंद जय भारत